महाराष्ट्र परिस्थितीचा सविस्तर जुनी पेन्शन माहितीसाठी थाळीनाद आंदोलन जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पेन्शन क्रांती थाळीनाद आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधी आंदोलन करण्यात आलं जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करत आज हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेतील शिक्षक तलाठी आरोग्य ग्रामसेवक यासह अनेक संघटनांनी आज सरकारचं लक्ष वेधण्यासाठी थाळीनाथ आंदोलन करण्यात आलं यामध्ये महिला कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या महाराष्ट्र टुडे मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव हो। विनंती आमच्या सतत आंदोलन होत आहेत मोर्चे होत आहेत पण सरकार पर्यंत आमचा आवाज पोहोचत नाही त्यांना आवाज आमचा ऐकू जावाळींचा आवाज तरी मोठा होता आमच्या म्हणून आणि थाळे वाजून आमचा आवाज सरकार पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता अनेक वर्षापासून आमचे आंदोलन सुरू आहेत आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी पण आम्हाला सरकार सतत तोंडाला पाणी पुसल्यासारखं आता लागू होईल तेव्हा लागू होईल म्हणून एमपीएस मध्ये सुरू केला त्याचा परत तुम्ही पीडीएफ पीएफ मध्ये करा म्हणून सांगितलं पीपीएफ झालं अनेक योजना सरकारने सांगितल्या पण त्या सगळ्या आमच्या आधांतरी आहेत आणि सतत आमचा सरकार विश्वासघात करत आहे म्हणून आम्ही सरकारला एक मायबाप सरकारला विनंती करतो की आमच्या सर्व जे काही आहेत योजनेमध्ये लागलेले त्या सर्व नवीन बांधवांना दोन हजार सहा पासून जी पेन्शन बंद केलेली आहे सर्व सहकारी सोबतचे काम करतात त्यांना पेन्शन आहे आम्हाला का नाही आमचा हा हक्क आहे आणि तो हक्क आम्हाला मिळावा आणि आमची म्हातारपणाची काठी तुम्ही आम्हाला द्यावी जशी लाडकी बहीण योजना लागू केली तशीच लाडकी पेन्शन योजना लागू करावी ही मायबाप सरकारला विनंती आहे आमची जी मागणी आहे की जुनी पेन्शन योजना लागू करावी पेन्शन योजना लागू झाली होती ती पेन्शन योजना आम्हाला लागू करावी अशी मायबाप सरकारकडे आमची कळकळीची मागणी आहे आणि हा आमची मतारपणाची पाठी आमच्या हक्काची काठी आहे आणि ती आम्हाला सरकारने द्यावी तसेच सरकारने विविध योजना लागू करत आहेत त्या विविध योजनेप्रमाणेच आमचा जो त्यांचा कर्मचारी आहे तशी त्यांनी लाडकी भाई निर्णय चालू केली लाडकी चालू केली तसेच रक्षाबंधनच्या पूर्व पुरावर त्यांनी आम्हाला लाडकी बहिणी लाडक्या आता लाडका कर्मचारी म्हणून त्यांनी आम्हाला जुनी रक्षाबंधन योजना आम्हाला द्यावी अशी मायबाप सरकारला आमची तळकळीची विनंती आहे राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं जुनी पेन्शन द्यावी तमाम राज्यातील शासकीय विमा शासकीय कर्मचारी या सर्वांना जुनी पेन्शन द्यावी मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी पेन्शन क्रांती झाली आंदोलन करत आहोत आपण पाहत आहात आप कर्मचाऱ्यांचा राज जिल्ह्यातल्या सर्व विभागाचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत वसमत असू द्या कळंदुरी असू द्या हिंगोली असू द्या शेंगा असू द्या औंबा असू द्या किंवा सर्व विभाग मग ते कोणताही कर्मचारी असो तर सर्व कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वांची एक मुलांना एकच मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन पाहिजे कारण जुनी पेन्शन ही आमच्यासाठी आता खूप महत्वाची ठरली आहे आमदारांना पाच वर्ष झालेपर्यंत जुनी पेन्शन मिळते परंतु तो तोच न्याय मात्र

जुनी पेन्शन योजना पाहिजे आणि त्यासाठी आज भर हो हा आक्रोश कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी चालू आहे सर्व कर्मचारी भर पावसामध्ये आज या ठिकाणी उभे आहेत आला तरी हटायला तयार नाही कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला जुनी पेन्शन जसा असल्याची हवी आहे आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा